नमस्कार, मी सुनीता. स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. आजचा दिवस तुम्हा सर्वांना सुखाचा, आनंदाचा, आरोग्याचा जावो हीच ईश्वरचरणी प्रार्थना. तर आज मी आमच्या गावाकडच्या पद्धतीने ओल्या शेंगदाण्याचा, मिरचीचा मस्त असा झणझणीत खरडा बनवणार आहे. खरंच लय भारी लागतो. आम्ही गावात राहतो आणि आता सगळ्यांचं भुईमुग काढायला सुरुवात केली आहे, त्याच्यामुळं वल्या शेंगा भरपूर आहेत. गावाकडं कसं असतं, ज्याच्यात जी वस्तू असती ती शेजारी पाजारी वाटते. मग काल आमच्या जाऊबाईंनी वल्या शेंगा दिल्या होत्या खायला. वल्या शेंगाचा खरडा खायला लय भारी लागतो. तर आता ही शेंगदाणं चांगलं भाजून घ्यायचं. वलं शेंगदाणं भाजायला जरा उशीर लागतो, पण चांगलं खमंग भाजून घ्यायचं, म्हणजे आपल्या खरड्याला चव पण चांगली येते. आणि आपण जरी 7-8 दिवस हा खरडा ठेवला तरी खराब होत नाही. तर बघा, ही शेंगदाणा असं चांगलं तडतड करेपर्यंत भाजून घ्यायचं. असं एकसारखं हलवून भाजून घेतलं की शेंगदाणा चांगलं आतपर्यंत भाजते. नातवंडांना सुट्टी आहे, त्याच्यामुळं नातवंड सुट्टीला आले. बघा, आता ही शेंगदाणा चांगलं तडतडीपर्यंत भाजून घेतलं. आता ही शेंगदाणं काढून घेते. लोखंडी तव्यात केलं की चव भारी येते. आता इथं मी एवढ्या मिरच्या घेतल्या. ह्या मिरच्या काही जास्त तिखट नाहीत, कारण आता उन्हाळ्यात मिरच्या मिळतात त्या कमी तिखटाच्या मिळतात. आणि हे आमच्या रानातलेच मिरच्या आहेत त्या. उन्हाळ्यात मिरच्या महाग असतात म्हणून आम्ही थोड्याशा मिरच्या रानात लावतो, आपलं घरी खायला होते त्या. ह्या मिरच्या मी देठ काढून धुवून घेतल्या त्या. अगोदर थोडं ह्याला असंच बिन तेल घालता भाजून घेऊया आणि मिरच्या अशा दाबून दाबून भाजायच्या, म्हणजे चांगल्या भाजते त्या. तुम्ही पण असा वल्या शेंगदाण्याचा खरडा करून खा. हा खरडा वरण भातासोबत तोंडी लावायला तर लय भारी लागतो. आता बघा, मिरच्या चांगल्या दाबून दाबून भाजून घेतल्यात. आता ह्याच्यात आपण ना थोडंसं तेल घालू आणि तेलात ना 1 मिनिटभर ह्या मिरच्या भाजून घेऊ.
तेलात पण अशा जरा दाबून दाबून भाजायच्या. बघा आता हे अशा 1 मिनिटभर भाजून घेतल्या. आता मी गॅस बंद केलाय. काय
व्हिडिओ चालू आहे ना?
नातवंडा हाक मारते ती,
चांदीचं आहे कानातलं.
व्हिडिओ कॉल आलाय लेकीचा. काय म्हणते?
कानातलं अगं.
कानातलं वय, नातीचं कानातलं तुटलं. आता ह्या मिरच्या मी अशाच कढईत ठेवून देते, म्हणजे व्हायचं अजून चांगल्या भाजत्या. आता आपण ही शेंगदाणं आणि मिरच्या थंड झाल्यावर वाटून घ्यायचं या. बघा ह्या मिरच्या भाजलेल्या गार झाल्यात. आमच्याकडे काल लाईट गेलेली, त्याच्यामुळं मी हा खरडा आता दुसऱ्या दिवशी करते या. तर आता ही सगळं गार झालंय. आता ही शेंगदाणं मिक्सरच्या भांड्यात घालायचं. मुठभर लसूण घेतलाय. ह्या मिरच्या घालायच्या. चमच्याभर जिरं घालणार आहे. मीठ चमच्याभर घालणार आहे. आणि आता ही मिक्सर थांबवत फिरवत जाडसर वाटून घ्यायचंय. बघा ह्यो खरडा असा जाडसर वाटून घेतलाय. एकदम असं जाडं भरडं वाटायचं, बारीक नाही वाटायचं, म्हणजे खायला चांगला लागतो. आता मी इथं हा खरडा लोखंडी कढईतच परतणार आहे. 2 चमचे तेल घालणार आहे. तेल घातलं की खरडा चांगला लागतो. बिना तेलाचा खरडा परतला तर चांगला लागत नाही. आता आपण ही शेंगदाणं मिरच्या अगोदर भाजले त्याच, पण तरी सुद्धा ही परतून घ्यायचंय. आता ह्यो खरडा गॅस फुल करून असा चांगला परतून घ्यायचा आहे. जसा जसा परतत राहील तसा तसा हा खरडा सुट्टा होतो. जर कधी भाजीला नसलं ना तर हा खरडा चपाती खायची. आणि उन्हाळ्याच्या सीझनमध्ये मिरच्या सुद्धा जास्त तिखट नसतात, त्याच्यामुळं हा खरडा काही बाधत पण नाही. लोखंडी कढईत केल्यामुळं आणखीन ह्याची चव वाढतीये. बघा हा खरडा चांगला फुल गॅसवर 5 मिनिट परतून घेतलाय आणि चांगला असा सुट्टा झालाय. आता मी इथं गॅस बंद केलाय आणि हा खरडा असाच कढईत पसरून ठेवू, म्हणजे हा खरडा चांगला कुरकुरीत होईल. बघा हा खरडा कढईत ठेवल्यामुळं चांगला कुरकुरीत झालाय.
आणि लोखंडी कढईत परतल्यामुळं चव पण चांगली येते. आता हा खरडा एखाद्या डब्यात भरून ठेवायचा. इथं बघा काय चाललंय, कांदा काटायचं चालल्यात. कांदा जास्त दिवस टिकावत म्हणून आम्ही 15 दिवस झालं कांदा काढून आणून असंच पसरून ठेवलं होतं. आणि रानात सुद्धा कांदा काढायला आलं की त्याची पात पायानं तुडवून पाडली होती. कांदा काढायला आलं की पात पायानं तुडवून पाडली की पातीतला रस कांद्यात मुरतो आणि कांदासुद्धा चांगलं टिकतात. घरी कांदा आणून सुद्धा 15 दिवस होऊन गेलं असं ठेवलं होतं. आता ही कांदं वर्षभर चांगलं टिकतात, नासत नाहीत. आणि कांदं काढून आणलं की लगेच जर काटलं तर कांदं नासत्यात, जास्त दिवस टिकत नाहीत. आम्ही हा प्रयोग 2 वर्ष झालं करतोय, त्याच्यामुळं आमचं कांदं चांगलं टिकत्यात, नासत नाहीत. आणि आम्ही कांदा आणि लसूण लावलं की कांद्या लसणाला रासायनिक खत घालत नाही, शेणखत किंवा मग लेंडी खत घालतो. त्याच्यामुळं कांदा लसूण वर्षभर टिकत्यात. जर कांद्याला रासायनिक खत घातलं तर कांदं टिकत नाहीत.
ते शरीरासाठी नुकसानदायक आहे.
आणि कांदा काटताना सुद्धा बघा हे कसं पात पिरगळून काढतात. अशी पात चांगली वाळली की थोडीशी पात वडली की पात निघते. जर नाही निघाली तरच विळीनं कापून काढायची. आणि जरी अशी पात वाळल्यानंतर कांदा पातीसकट जरी थोडाफार ठेवला तरी पण कांदा चांगला टिकतो. हळूहळू पात निघूनच जाते. अशी जी थोडीशी ओलसर आहे तीच पात काढून टाकतात. सकाळी नाश्ता केला की बसल्यात कांदा काटायला. जावई आल्यात आंब न्यायला म्हणून आम्ही सगळीजण आलो रानात आंब
हे का हिथं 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 अंग तिथं खाली
इथं पिक्क पिक्क येतोय मम्मी.
काढायला.
दिसलं का? ह्या का समोर हिथं? हा इकडं ह्या का हिथं हिथं दोन तीन.
ती राहते ते आंबा पाडलाय तो, ते आंबा पाडला या.
डोक्यात पडेल माझ्या.
हा हे ह्या का हिथं एक आहे आणखीन. ह्या का ह्यो ह्यो समोर आहे. ह्यो का ह्यो त्यो ते आणखीन पुढचं पुढं शेंड्यात अंगत ह्यो ह्यो अलीकडं.
सासूबाई एवढं दाखवतात पण जावयांना दिसेना झालं.
व्हिडिओ मुळे बाबा.
हा
बावारल्या व्हिडिओ मुळे बावारल्यागत झालं या.
आणि इथं शेंड्यात पण आहे इथं. हा हे काय इथं.
पाला पाळल्यामुळं दिसन आता आंब. आंब भरपूर आहे इथं.
आणि तिथंच आहे.
आमचंही कलमी आंब आहेत. ह्या कलमी आंब्यांना पाड लवकर लागत नाही आणि त्यात यंदा पाऊस लवकर चालू झाल्यामुळं बरेच आंब किरकं निघतात आणि भरपूर आंब खाली गळून पण पडलेत.
ती फुलवडी छकुला पण दी.
ते बघ आली तिथं, त्याला आली ती.
<laughs>
तिला फोन करा की.
आणि हा आला का नाही?
हा, ऐकू हळू. हा, द्या धक्का तसाच.
आणि तिथं पण आहे हो का, हिथंच अंग तिथं तिथंच तिथंच पुढं एक आहे ते गुच्छ आहे का नाही
टिकणार नाहीये माहिती आहे. हा.
हे बघा इकडं, तिकडं नाही हो.
इकडं अलीकडं समोर समोर. अहा अहा.
आहो, इथं इथे
थांब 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 थांब.
लेफ्ट डाव्या साईडला खाली. हो का इथं
तू फक्त हाताच्या माग थांबू नको, नाही तर दणकन धक्का बसतो.
हो ते लागल. हिथं हिथं हे हिथं
डाव्या साईडला.
अर्धा अर्धा किलोचा आंबा आहे. हा.
त्या का की
तो ह्याच्यातला
विभा, 10-10 रुपयाला एक आंबा विकलास तरी लय झालं.
हा अंग तिथं, हा अंग तो.
मला वाटलं तो.
आणि झलनीनं सुद्धा हात अवघडून येतो.
ही लिंबाची झाड वाटते.
अहो, झेलणीनं लय होत त्याचं वेट, आंब्याचं वेट.
तुला अंगावर पडेल.
होय हो.
हा.
वरती गेलं तर छान होईल.
अच्छा, तुम्ही ही करू नका, कॅच घ्यायला बघू नका, पडू दे खाली.
हो नाही, हातावर लय जोरात लाग.
बोट त्यांचं एकदा.
10 जण तो खाली टाकायचा.
<laughs> काठी काठी.
कुठं काय?
हा
ए.
विभा किती ही करती.
विभा, ह्यातला उचलायचा आणि खाली ठेवायचा असा.
डोक्यात पडतेल बरं का.
हा.
विभा इकडे या, थांबा, इथं ये, इथं उभी राहा.
शिवराज तू बाजूला सर, तुझ्या टाळक्यात पडल.
अगं नाही, ह्यातला उचलायचा आणि खाली ठेवायचा.
विभा किती भीती, किती भीती विभा.
हा
काय दुसरा?
हा.
ते असं करतो तर.
फक्त आंबे सांगा खालून. टिकणार नाही या.
काय काय आंबा टिकतो, आंबा
टिकणार नाही.
आता हीच खाते मम्मी, खाते खाते ती.
नाही, आंबा नाही का?
आज पोरींच्यासाठी इडली सांबर आणि चटणी बनवली. पोरी मदत करू लागते त्या मला. पोरींना माझ्या हातची इडली सांबर चटणी लय आवडतं.
माझ्या मम्मीला सगळ्यांनी सपोर्ट करा. माझी मम्मी एकटीच सगळे व्हिडिओ बनवत असती. आम्ही तिला सांगायला इथं कोणीच नसतो. सगळ्यांनी सपोर्ट करा, सगळ्यांनी लाईक करा, कमेंट करा, व्हिडिओ बघत जा. मम्मीच्या हातचं इडली सांबार मला खूप आवडतं, म्हणून मी आली की ती नेहमी मला करत असती. रोज वेगवेगळे पदार्थ बनवून आम्हाला खायला देत असते. आमच्या आवडीनिवडी जोपासती.
विभा चटणी सांबर बरी इडली खावी म्हणजे छान लागती कोरडी खाण्यापेक्षा. श्रेया तर आमची काही चटणी खातच नाही, श्रेया नुसतीच सांबर खाते. आणि ही टुंबुकली टुंबुकली या की पुढं पुढं ये की. हिनं कोरड्या इडल्या खाऊन मोकळी झाली, लय आगाव या. चिंगे चिंगी कशी आगाव आहे, लय आगाव आहे चिंगी. कशी उड्या मारते, हा हा कसा डान्स करती. हा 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 बम कसा हलावती चिंगी, कसा हलावती बम. हा हा अच्छा. आणि शिवराज शिवराज सोड ना, शिवराज असा करतो सारखा, तिला उचलून घेतो आणि ती चिडती मग.
शिवराज चल खाऊन घे तू पण, लवकर ये. हा बास आता बास. त्यो की कशी नाचती, त्यो कशी नाचती, ते कशी नाचती, किती नाचती या. फक्त किती 2.5 वर्षाची आहे, 2.5. बास आता बास बास. तू खाल्ली ना इडली? खाल्ली ना? खाल्ले खाल्ले. कसली झाली इडली? छान झाली? हा कशी बघ. इच्छा इच्छा आम्ही हा नाही पडत.
मी पण तिथून आले.
अय, ही लाईट लावतो मध्ये चल.
तिथून आली. हा लावा अजून. श्रेयाला सांगा कुठली आहे ती.
हो का? आली दीदी.
आली श्रेया दीदी. नाही माऊ म्हणायचं तिला, माऊ माऊ
माऊ आई माऊ कडे माऊ
तिकडे आहे ना माऊ.
तिकडे माऊ
अरे ती मोठी माऊ, ही छोटी माऊ.
छोटी माऊ आहे.
हा छोटी माऊ आहे ही. बस की आता. सगळ्यांचं खाऊन झालंय, मीच राहिली खायची शेवट आता. तुम्हाला काय रेसिपी दावलीच नाही, काय काय बनवलंय ते. भरपूर इडल्या शिल्लक आहे त्या. सकाळचा नाश्ता होईल. सांबर पण कुकर अर्धा केला होता. तर तुम्हाला माझा आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून सांगायला विसरू नका. व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक जरूर करा. चॅनलला याआधी सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, सपोर्ट करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन छानशा व्हिडिओसोबत. तोपर्यंत बाय बाय.